लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टचं विधायक उपक्रम, दत्तक विद्यार्थिनीला दिलं दहावीचे पुस्तक, वही आणि सायकल. मिरजेत लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून विधायक उपक्रम राबवला आहे. मिरज हायस्कूलमधील दहावी शिकणाऱ्या विद्यार्थिनी निकिता विनोद सरवदे हिला शैक्षणिकदृष्ट्या दत्तक घेण्यात आलं आहे. तिची परिस्थिती नाजूक असल्यानं सदर विद्यार्थिनीला पुस्तक, वह्या, सर्व शैक्षणिक साहित्य आणि सायकल देण्यात आली. तिच्या दहावी ते पदवीपर्यंतच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी घेण्यात आली आहे. युवा नेते श्वेतपद्म कांबळे, प्राध्यापक मिलिंद गुरव, प्राध्यापक नामदेव दाभाडे आणि संतोष जाधव यांच्या पुढाकारानं हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
मिरजेत लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप केलं जात आहे. यावर्षीपासून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना दत्तक घेण्याचा संकल्प करण्यात आला आहे. प्रतिकूल परिस्थितीमुळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट कडून प्रयत्न केले जात आहेत. यावेळी श्वेतपद्म विवेकरावजी कांबळे, संतोष जाधव, अविनाश कांबळे, प्राध्यापक मिलिंद गुरव, प्राध्यापक नामदेव दाभाडे, गंगाधर कुरणे, ईश्वर जनवाडे, विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे, मंथन लोखंडे, सुमित कांबळे, प्रज्वल कांबळे, स्वप्नील काळे, कुणाल कांबळे, आदी माने, प्रसंगीत कांबळे, यश कांबळे, संकेत सुतार, हनुमंत कांबळे, संतोष कांबळे आणि आदर्श गस्ते उपस्थित होते.
कालकथित विवेकआप्पा कांबळे यांच्या चॅरिटेबल ट्रस्टतर्फे माझ्या मुलीला दत्तक घेतले आहे. तर पूर्ण शिक्षणाचा खर्च ग्रॅज्युएशनपर्यंत इथले असल्यामुळे त्यांचा मी आ मनपूर्वक आभार मानतो.
कालकथित विवेकरावजी आप्पा कांबळे यांच्या नावाने चॅरिटेबल ट्रस्ट ही निर्माण केलेली आहे. या चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आज कुमारी निकिता विनोद सरवदे ही इयत्ता दहावीमध्ये मिरज हायस्कूल या ठिकाणी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती ही नाजूक असल्याकारणाने चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने त्यांना इयत्ता दहावी ते पदवीधरपर्यंतच्या शिक्षणासाठी शैक्षणिक दत्तक या चॅरिटेबल ट्रस्टचे माननीय श्वेतपद्म कांबळे उर्फ भैया यांनी या मुलीला शैक्षणिक दत्तक घेतलेला आहे. या दत्तकाचा पहिला उपक्रम म्हणून आज तिला या चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सायकल, शाळेचे संपूर्ण साहित्य, या साहित्यामध्ये पेन, वह्या, इयत्ता दहावीची पाठ्यक्रमिक सर्व पुस्तके आणि तिला घरी वापरण्यासाठी दोन खाजगी पोशाख म्हणजे ड्रेस हेही देण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं मी काल कथित विवेकरावजी आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने मी अशी घोषणा करतो की निकिता सरवदे यांनी या शैक्षणिक साहित्याचा स्वीकार करावा.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.